सर, नेमकं प्रकरण काय आहे आणि ग्राहक आयोगानं काय निर्देश दिलेले आहेत?
नमस्कार. मुकुंद बाळासाहेब माळेकर, जे की धाराशिव येथील जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये वकिली व्यवसाय करतात, त्यांची मारुती सियाज ही गाडी आहे. सप्टेंबर 2021मध्ये त्यांनी police petrol pump, Osmanabad police petrol pump जे आहे धाराशिवचं, त्या तिथून डिझेलचा भरणा केला होता आणि त्यावेळेस पावसाळ्याचे दिवस असले कारणाने ते डिझेल भरणा केला आणि ते त्यांच्या घराकडे जात असताना त्यांची गाडी जी आहे, गाडी बंद पडली. त्यावेळी त्यांनी वाहन टो करून धाराशिव येथील चव्हाण मोटर्स या ऑथोराईज सर्व्हिस सेंटरमध्ये नेल्यानंतर त्यांना डिझेलमध्ये पाणी मिश्रित डिझेल दिल्याचं समजलं आणि त्या गाडी दुरुस्तीकरिता त्यांना त्यावेळी जवळपास 2700 रुपये खर्च आला. आणि त्यानंतर त्या वाहनाची तपासणी केली असता त्या पाणी मिश्रित डिझेलमुळं वाहनाचे महत्त्वाच्या पार्ट्समध्ये हे होऊन बिघाड होऊन त्याकरिता जवळपास 1.25 लाख रुपये खर्च येणार असल्याचे एस्टिमेट त्या संबंधित सर्व्हिस सेंटरने दिले होते. सदरची घटना ही पाणी मिश्रित डिझेल मुळे झालेली असल्या कारणाने आम्ही धाराशिव येथील उस्मानाबाद पोलीस पेट्रोल पंप आणि जी कंपनी आहे पेट्रोलियम कंपनी भारत पेट्रोलियम सोलापूर यांना प्रकरणी पक्षकार म्हणून धाराशिव येथील मान्य जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोग येथे तक्रार दाखल केली व सदरील तक्रारीमध्ये सुनावणी होऊन सुनावणी अंती मान्य जिल्हा ग्राहक आयोगाने उस्मानाबाद पोलीस पेट्रोल पंप आणि भारत पेट्रोलियम यांनी जे तक्रारदार आहेत, तक्रारदार यांना देण्यात येणाऱ्या सेवेमध्ये त्रुटी केलेली असल्याचे निष्कर्ष नोंदवून या तक्रारदार यांना वाहन दुरुस्तीचे खर्चापोटी 1,31,896 रुपये, मानसिक आणि शारीरिक त्रासापोटी 10,000 आणि प्रकरणाच्या खर्चापोटी 8,000 देण्याबाबत आदेशित केलेले आहे. आणि हा आदेश जो आहे दिनांक 15/12/2025 रोजी पारित केलेला आहे. आता हा जो आदेश आहे, या आदेशामुळं जे ग्राहक जे आहेत, जे की पेट्रोल भरतात किंवा डिझेल भरतात, ज्यांना पाणी मिश्रित डिझेल दिलं जातं, या अशा कृत्यामुळे पेट्रोल पंप चालकांच्या गैरकृत्यास चाप बसणार आहे.